मंडळी नमस्कार. तुम्हाला इकडे आपल्या सीमाताई दिसते. सीमाताई नमस्कार.
नमस्कार.
आणि आपल्या देवाशीष भाऊ इकडे दिसत आहेत. देवा नमस्कार.
नमस्कार.
आणि हे बघा काय चाललंय बघा आज इकडे. बैलगाडीला वेगळाच प्राणी जुपण्याचं काम चालू आहे आणि ते बघण्यासाठी खास विजयराव पण आपल्याकडे आलेले आहेत. अख्खा रायगड जिल्ह्याचे शेत बैलगाडी शर्यतीचे आपले प्रमुख प्रमुख म्हणता येतील आम्हाला आणि शौकीन पण आहेत एकदम.
शौकीन आहेत.
पण विजयराव पाहिले का आमची रेडा गाडी पाहिली का?
हो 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 हो.
देवा आणि सीमाताई त्यांना शिकवत आहेत. देवा काय म्हणतो, कसं काय बैलगाडीमध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक वाटतो तुला? ह्याच्यामध्ये प्राण्यांमध्ये?
ह्याच्यामध्ये थोडा फरक आहे, पण आता नवीन आता शिकवतो, पूर्णपणे शिकलेला नाही आहे, त्यांना अजून ट्रेनिंग चालू आहे.
हां बरोबर. आपल्यामध्ये असं दाखवतात की म्हणजे यमाचा जो वाहन आहे ते रेडा म्हणून आहे. आणि पण काय म्हणजे तुला काय वाटतं की बैल आणि रेड्यामध्ये काय फरक आहे, काय वाटतं तुला?
बैल म्हणजे बैलपेक्षा रेड्यांना ताकद जास्त असते, लोड पण जास्त खेचतात त्या,
ताकद जास्त असते. ओके. पण हुशार असतात का ब रेडेत? रेडा हा जो प्राणी हा तेवढा हुशार आहे का?
बैलापेक्षा कमी असतात त्या.
म्हणून त्यांचा वापर तसा आपण बघायला गेलं तर बैलगाडीसाठी किंवा रेडागाडीसाठी करत नाहीत जास्त, क्वचित करतात म्हणजे बरोबर.
क्वचित करतात. बरोबर.
बैल आपले एकदम हुशार असतात, चपळ एकदम हरणासारखे तरतरीत असतात, बुद्धिमान असतात.
हुशार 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 आणि बुद्धिमान असतात ते. त्यांना माहीत असतं कसं जाईल.
आणि <clears throat> ह्यांना असं होतं का की कधी पाणी बघितलं की गेलेत पाण्यामध्ये वगैरे
ते जास्ती तापलं तर जाऊ शकतं हां.
जास्त तापलं तर? तुम्हाला समजत दिसत असेल की ह्याची कातडी पूर्ण आणि पूर्ण काळे असतात हे प्राणी. आणि त्याच्यामुळे जेव्हा आणि ह्यांना पाण्यामधला खूप हे असतं, त्याला ॲक्च्युली वॉटर बफेलोच म्हणतात. पाण्यामधला तसा हा आफ्रिकेमधला तसा हा प्रकार आहे. पण ते आपण इटलीवरनं इम्पोर्ट केले काही दुधाच्या कामासाठी म्हणून. पूर्वी म्हशी आपल्याकडे नव्हत्या, बरोबर मस्कर?
बरोबर बरोबर बरोबर.
आपल्या देशामध्ये म्हशी कधी नव्हत्या.
म्हशी नव्हत्या, ते इटलीवरून आल्या.
ह्या म्हशी आपण इटलीवरनं इम्पोर्ट केल्या. इटलीवरनं बऱ्याच वेगळ्या गोष्टी इम्पोर्ट केल्या, त्याच्या म्हशी पण केल्या. आपल्या इकडचे जे सगुणा बागेमध्ये किंवा अख्ख्या भारतामध्ये जे मध निघतं ते मधसुद्धा तयार करणारे जे मधमाशा आहेत, एपिस मेलिफेरा म्हणतात त्यांना, ते सुद्धा आपण इटलीवरनं इम्पोर्ट केलं. आणि हे सुद्धा तर ह्यांच्यामध्ये जास्त फॅट असते, पण ह्यांचं दूध जरा वेगळं असतं. ह्याचा चहा खूप चांगला बनतो, म्हणजे ऑफकोर्स ह्यांच्या फिमेलचा. आणि हे जे रेडे असतात ते रेड्यांना तसं काही काम नसतं. आपल्याकडे सगुणा बागे वॉटर बफेलोसाठी उपयोग करतो. आणि ह्याचा जो उपयोग आहे हा उपयोग आपण आता हे रेडा गाडीसाठी सुद्धा करतो आहे. सगुणा बागेमध्ये आपण बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी सतत ट्राय करत असतो. तर तशा आपल्याकडे बोकड गाडी तर आपल्याकडे आहेच, पण आपल्याकडे आपण आता रेडा गाडी पण करतो आहे, जेणेकरून माणसांना वेगवेगळे अनुभव मिळतील आपल्या पाहुण्यांना. आणि सीमाताई तुम्हाला इकडे दिसत आहेत एकदम डॉन सीमा मॅडम.
तिथे उभा झाले ना, भद्राला पाहिजे याला.
तर तर हे चला बाजूला आहे बघा. आणि ही आपली जी रेडा गाडी जी आहे ही रेडा गाडी आता निघालेली आहे. अशा प्रकारे मंडळी, तुम्ही कधी सगुणा बागेमध्ये आलात तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळतील.
शंभर टक्के.
धन्यवाद, thank you.